रानपाखरा. रानपाखरा रोज सकाळी येसी माझ्या घरा, गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. शरीर निळसर शोभे झालर ठिपक्यांची त्यावरी, सतेज डोळे चमचम करती जणू रत्ने गोजिरी. पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला, अफाट आभाळातून कैसे उडता येते तुला. रात्र संपता डोंगर चढुनी वर येतो भास्कर, तूही त्यांच्या संगे येसी गात गात सुस्वर. तुझ्यासारखे जावे वाटे उडत मजनेवरी, नेशील का मज तुझ्या बिराडी बसवुनी पंखावरी. का माय तुझी येईल सूर्यही येईल भेटायला, मजाच होईल सख्या पाखरा नेई एकदा मला, नेई एकदा मला, नेई एकदा मला.